जब raj thackeray जी को जिम्मेदारी देने का वक्त आ गया तब उद्धव जी की मंशा जागृत हो गई, जैसे अभी मुख्यमंत्री बनने की हुई थी।
त्यांना जर एखादा सिनेमा त्या विषयावर काढायचा असेल, 1 नंबर 2 नंबर, तर त्यांना मी प्रत्यक्ष कथानक काय घडलं ते द्यायला तयार आहे.
उनको मैं बोलता हूँ कि जब raj thackeray जी उनके साथ थे तो raj thackeray जी उनको छोड़ने का कारण क्या था? raj thackeray जी को, वो तो बाला साहब के साथ में raj thackeray जी काम करते थे। 95 का जो चुनाव था उसमें पूरे दौरे सभाएं raj thackeray जी ने की।
हाँ, बाजू में थे सारे। हाँ,
साथ में थे, वो अलग सभा करते थे, अलग सभा करते थे, पूरा माहौल बनाया था। लेकिन जब raj thackeray जी को जिम्मेदारी देने का वक्त आ गया तब उद्धव जी की मंशा जागृत हो गई, जैसे अभी मुख्यमंत्री बनने की हुई थी, और raj thackeray जी को बाजू कर दिया। उनके मुख से बुलवाया, प्रस्ताव लाया कि उद्धव जी के कार्याध्यक्ष बनाने का, और उनको हटा दिया। हटा दिया। हटाने के बाद भी raj thackeray जी कहते थे जहाँ शिवसेना कमज़ोर है उसकी जिम्मेदारी मैं लेता हूँ, लेकिन इनसिक्योरिटी के वजह से वो भी नहीं दे पाए, दिया। और इसीलिए raj thackeray जी को बाला साहब ठाकरे जी के इच्छा नहीं थी raj thackeray जाए,
पर वो आपके साथ क्यों नहीं? हाँ, पर वो आपके साथ क्यों नहीं है? आपके कोalition में क्यों नहीं आते वो?
साथ में है ना मेरे।
नहीं, पर इस इलेक्शन में तो नहीं लड़ रहे आपके साथ।
अभी नहीं, अभी पिछले लोकसभा में तो हमारे स्टेज पे आए थे ना,
हाँ, पर अभी स्टेट इलेक्शन में साथ नहीं लड़ेंगे।
हमारे खिलाफ भी किधर है, अभी तो समय बाकी है ना,
पर वो ठीक है, आगे देखते हैं क्या होता है।
आगे देखते हैं। लेकिन ये मतलब डिजर्व वो थे उस वक्त, काम करने वाले थे।
जी।
बघा, eknath shinde हे ज्यांच्या नादाला लागलेले आहेत ते सगळे खोटारडे, ढोंगी, खोटं बोलणारे लोक आहेत. ते आता त्यांच्या कळपात शिरले. आता लांडग्या आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यावर दुसरं काय होणार? खोटंच बोलणार. eknath shinde हे खोटं बोलत आहेत. raj thackeray यांनी पक्ष सोडला तेव्हा eknath shinde हे uddhav thackeray होते, आमच्याबरोबरच होते. आणि ठाण्याच्या पलीकडे त्यांचं काय तेव्हा मजल नव्हती. तो पण त्यांचा एखादा महापालिकेचा वॉर्ड असेल. त्याच्यामुळे त्यांनी 25 वर्षा आधीच्या राजकारणात त्यांचा त्यांचा काही सहभागच नव्हता किंवा त्यांना मातोश्रीवरती दरवाजेच उघडे नव्हते त्या काळात फार. तर त्याच्यावर त्यांनी बोलणं योग्य नाही. त्यांना काय घडलंय माहीत नाही. आम्ही तिथे साक्षीदार होतो, आम्ही तिकडे साक्षीदार होतो, आम्ही तेव्हा मैदानात होतो. ठाण्यामध्ये Eknath Shinde ठाण्यात काम करत होते, त्यांच्या एक मर्यादेच्या पलीकडे ते जात नव्हते, त्यांचं रिंगण होतं. मुंबईत त्यांना फार त्यांची दौड नव्हती. 25-30 वर्षापूर्वी जेव्हा raj thackeray पक्ष सोडला तर आम्ही होतो ना तिकडे, आम्हाला माहिती आहे काय झालं ते. त्यांना जर एखादा सिनेमा त्या विषयावर काढायचा असेल, 1 नंबर 2 नंबर, तर त्यांना मी प्रत्यक्ष कथानक काय घडलं ते द्यायला तयार आहे. कारण शिंदे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झालेले आहेत. त्याच्यावेळी मी मागे म्हणालो की नमक हराम 2 सिनेमा मी काढणार आहे आणि त्याच्यामागे या सगळ्या ज्या पडद्यामागच्या पटकथा आहेत त्या सगळ्या पटकथा, screen play, behind the curtain, पडद्यामागच्या सगळ्या पटकथा त्यात येतील नमक हराम 2 मध्ये.